तुमच्या टीमचं नाव काय?
हा, माझं Pune Warriors India.
Pune Pune Warriors.
Warriors India. India.
काय?
India.
India. Okay. तुमच्या टीमचं नाव काय?
RCB.
का बोलतोस? <laughs> हा, चला आता दोघांनी असं पोज द्या एकदा तुमच्या टुर्नामेंटच्या आधी दोघांनी. हो, येऊ द्या. हां, जवळजवळ या. हो, हां हां, ये अजून एकदा. हां, असं. हां, ओके. हा, चला आता टुर्नामेंट सुरू होत आहे. तर तुम्ही पहिले काय घेणार होता, बॅटिंग का बॉलिंग? तुम्हाला काय हवं पहिल्यांदा, बॅटिंग पाहिजे का बॉलिंग पाहिजे?
बॅटिंग. मला पण बॅटिंग.
तुम्हाला पण बॅटिंग पाहिजे का? ठीक आहे, मग आपल्याला एक कॉईन आणावं लागेल. तिथून कॉईन घेऊन या तुम्ही. चड्डी तुम्हाला पळत पळत गेलेली आहेत कॉईन आणण्यासाठी.
तुम्हाला नाही, RCB.
RCB, sorry, RCBचे captain.
मी PWI, PWI.
चला, आणि कॉईन घेऊन आलेले आहेत धुमाळ सर. हा आहे टेल.
नाही, हेड.
हेड, सॉरी, हे आहेत हेड्स. तीन सिंहाची डोके आहे त्याच्यावर, हेड्स, आणि हा आहे टेल.
माझा.
तर कोण मागणार आहे?
मी मी मी.
हां, ठीक आहे, तर तुम्ही मागा पहिले. तुम्ही जरा सर बाजूला व्हा जरा. थांब. तर तुम्ही मागणार आहात आता, मागा.
टेल. टेल्स आलाय.
काय आलेले?
टेल्स.
टेल्स आलेले आहेत आणि चड्डी यांनी बॅटिंग घेतलेली आधी.
RCB won the toss and elected to bat first असं ना?
कोणी बॅटिंग घेतली आधी?
RCB won the toss and elected to bat first.
ए, तू काय घेतलं? बॅटिंग घेतलं का आधी? RCB यांनी सुरुवातीला बॅटिंग घेतलेलं आहे.
फलंदाज.
फलंदाजीचा निर्णय घेतलेला आहे आणि गोलंदाज आहेत जंगली चड्डी उर्फ Pune Warriors.
India.
Pune India Warriors.
नाही रे, Pune Warriors India.
Pune.
PWI.
Okay.
Short form मध्ये बोल.
Okay, Pune India Warriors. आणि
अरे, ही नाही प्लेस्टेशन.
खेळा खेळा, काय नाही. आणि अशा पद्धतीने टुर्नामेंटला लवकरच सुरुवात होत आहे आणि दोघं पण संघाचे खेळाडू सगळे गायब झालेले आहेत. एक टॉयलेटला जाईल आणि दोघेही टॉयलेटमधून आलेले आहेत. आता बघूया, पहिला बॉल इकडे कॅप्टन आणि सर्वे सर्वा जंगली चड्डी, पुणे वॉरियर्स इंडिया.
आणि ती चड्डी तुम्हाला.
आणि चड्डी धुमाळ. बघूया RCBचे कॅप्टन. आणि अशा पद्धतीने पहिलाच बॉल सिक्सर मारलेला आहे चड्डी धुमाळ यांनी चड्डीवर करून. जबरदस्त रनांचं प्रदर्शन. बघूया, पुढच्या बॉलला पण सिक्सर मारलेला आहे चड्डी धुमाळ. फॉर्म बॅट्समन आहेत. RCB कालच वर्ल्ड कप जिंकलेली आहे. 4 6 6, 3 सिक्स लागोपाठ चड्डी धुमाळ यांच्या चड्डीतून आपल्या बॅटीतून निघालेले आहेत आणि जंगली चड्डी यांचे घाम फुटलेला आहे. बघूया ते जंगली चड्डी काय करतात ते. पुढचा बॉल आणि वाईड बॉल टाकलेला आहे.
जंगली चड्डी बहुतेक घाबरलेले आहेत. परत त्यांनी
नाही.
खुर्चीला लागले ना?
हा, नाही.
मग फोर गेला ना इकडं?
नाही.
नाही, रन नाही. 4 बॉल 18 रन झालेले आहेत चड्डी धुमाल यांचे. ओ, नो बॉल, नो बॉलचा इशारा. अंपायरचा नो बॉलचा इशारा जंगली चड्डी यांच्याकडून. ओ, परत एकदा अंपायरच्या थोबाडापासून वाचलेला आहे. एक सिक्स बॉल.
5 बॉल 24.
5 बॉल 24 रन झालेले आहेत. डेड बॉल होता हा.
नाही, डेड होता, डेड होता.
हो.
नाही, डेड.
तर टप्पा टप्पा थांबा आणि हां, जागा चला.
5 बॉल 24.
आणि 6 बॉल 24 रन झालेले आहेत. पुढच्या इनिंगमध्ये आपण बघू.